भंडारा जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत शहापूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णांना तारखा गेलेल्या औषधींचे वाटप केले जात आहे, असा प्रकार समोर आला आहे. काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी क्षयरोगाने त्रस्त असलेला परिसरातील युवक मागील 2 महिन्यांपासून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या औषधोपचार घेत होता. त्या युवकाला रिफॉर्मसिन या औषध कंपनीच्या दररोज 500 MBच्या 4 गोळ्या तसेच इतरही गोळ्या खाव्या लागत होते. आज नियमित तपासणीकरता प्राथमिक आरोग्य केंद्रात आले असताना त्याला महिन्याभरासाठी फेब्रुवारी 2024 मुदत असलेल्या गोळ्या देण्यात आल्या. याची त्या युवकाने स्थानिक पत्रकारांकडे तक्रार केली असता प्राथमिक आरोग्य केंद्रातील औषध वितरक हे सुट्ट्यांवर गेल्यामुळे त्याऐवजी नर्स ह्या गोळ्यांचे वाटप करत असल्याचे दिसून आले. या अगोदर देखील या प्राथमिक आरोग्य केंद्रातील अनेक रुग्णांना तारीख गेलेल्या गोळ्या व औषध देण्यात आले. नंतर ते परत देखील मागण्यात येत असल्याची तक्रार स्थानिक गावकऱ्यांनी केली आहे. या सर्व प्रकरणात आता स्थानिक जिल्हा आरोग्य अधिकारी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझे नाव हेमंत चैतन्येश्वर बागडे आहे. मी राहणार शहापूरला आहे. मला TB आहे हे याची खात्री मला 12व्या महिन्यात 13 तारखेला झाली कन्फर्म. त्याच्यानंतर माझा डोस संपलेला होता. तर काल दिनांक <clears throat> 12 February 2024 या तारखेला मी PHCत आलो औषधी घेण्याकरिता. त्याच्यानंतर त्यांनी मला <clears throat> expire झालेलं औषध एक्सपायर झालेलं औषध त्यांनी मला दिलं.
किती गोळ्या दररोज खाव्या लागतात?
चार गोळ्या मला दररोज खावा लागतात आणि एक गोळी 500 mgची आहे. त्यामुळे <clears throat> माझ्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतो समोर, जर मी एक्सपायर गोळ्या जर खाल्ल्या तर. त्यांनी चेक करायला पाहिजे होतं की एक्सपायर आहे की नाही आहे म्हणून सगळं.
माझे नाव कवीश्वर रामदास देवगडे, मुक्काम पोस्ट शहापूर. आज गावातील एक नागरिक PHCमध्ये आलेला होता काल आणि त्याला एक्सपायरीवाला टॅबलेट दिली. मला माहिती झालं तर मी त्याला घेऊन आलो इथं. त्याला एक महिन्याच्या या महिन्यामध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये एक्सपायरी होऊन राहिला आणि त्याला एक महिन्याचा डोस दिला कालच्या तारखेला. हा असा इथं घोळ प्रकार चालू आहे आणि याच्यानंतरही समोर आणखीन कुणाला दिला काय दिलं यांच्यानंतर याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.
मी PR Gaydhane, PHC शहापूरमध्ये LHV म्हणून कार्यरत आहे. त्या दिवशी फार्मसी सुट्टीवर गेले आणि त्यांनी इथे जी शीतल सिस्टर आहे तिची ड्युटी लावली होती. पण अनायसे पवार सिस्टर सुट्टीवर गेल्यामुळे मग OPD मला वेळेवर यावं लागलं. त्याच्यामुळे मी त्या दिवशीची OPD मीच काढली. जे मेडिसिन यांना पॅकेटमध्ये काढून दिलं, विचारलं किती किती म्हणजे कोणत्या गोळ्या चालू आहे काय, कार्ड पाहिला आणि त्या पेशंटला मी ते औषध दिलं. मला नव्हतं माहीत की त्याच्यावर ते नियर आहे, कारण 3 महिन्यात आधीचं जे एक्सपायरी मेडिसिन राहते ते सर्व आधीच काढल्या जाते. त्याच्यामुळे स्टोअरमध्ये 3 महिन्यानंतरचंच नियर एक्सपायरी मेडिसिन राहत नाही आणि जे लॉंग एक्सपायरीच मेडिसिन स्टोअरमध्ये ठेवतात, कारण नियर एक्सपायरी असले ते सर्व आपण IPDला आधीच काढून घेतो. याच्यानुसार मी एक्सपायरी न पाहता ती मेडिसिन वाटप केली.
शहापूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये क्षयरोगावर चालणारी औषधी हे एक्सपायरी डेटची वाटप करण्याची माहिती मिळाली. त्याच्यावर मी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडून विचारलेला आहे. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे जी औषध वाटप करण्यात आलेली आहे ती 28 फरवरीपर्यंतच ची डेट असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण ती जर समजा 28 फरवरीची जरी डेट असेल, पण ती त्या पेशंट लोकांना किती दिवसासाठी दिला आहे, ते फरवरीच्या नंतरही त्याची तेवढा साठा त्यांनी दिलेला आहे का, ते आपण तपासून पाहून 28 फरवरीपर्यंतच औषधी लागत असेल, ती जर वाटप केलं असेल तर ते बरोबर आहे. पण त्याच्यानंतर औषधी दिली असेल आणि त्या पेशंट लोकांनी हे केलं तर त्याचा रिॲक्शन येऊ शकतो आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबीची चौकशी पुनश्च तांत्रिकदृष्ट्या तपासून जर समजा चुकीचं जर केलं असेल तर संबंधित जेही लोक असतील, त्याच्यात फार्मासिस्ट किंवा तिथल्या आरोग्य विभागाचे, त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. कारण की एक्सपायरी औषधी ही वाटप करायला नको पाहिजे आहे आणि जे एक महिन्याच्या पूर्वीच ह्या औषधी त्या वाटपाच्या याच्यात साठ्यामधून कमी करायला पाहिजे होता, पण ते का झालं आहे, मी लगेच याच्यावर लक्ष घालून दोषीवर कारवाई करणार जर असं झालं असेल तर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.